उत्तर भारतात पक्की मुळे रोवलेल्या भारतीय जनता पार्टीसाठी दक्षिण भारत हे अजूनही एक अपूर्ण स्वप्न आहे. दक्षिण भारतात पाय रोवण्यासाठी भाजपने अनेक प्रयत्न केले आणि विविध प्रयोगही, मात्र यशाला कायम हुलकावणीच मिळाली. भाजपचा विजयाचा वारू कर्नाटकपर्यंत अडकत राहिला, पण नुकताच झालेला पंतप्रधान नरेंद्र मोदींचा दक्षिण भारत दौरा अनेक अर्थांनी महत्त्वाचा ठरला. केरळ, तमिळनाडू, आंध्र प्रदेश आणि तेलंगणातील मेगा प्रोजेक्ट उद्घाटनांपासून ते अगदी सांस्कृतिक कार्यक्रमांपर्यंत एक स्पष्ट संदेश देऊन गेला आहे. भाजप आता दक्षिणेकडे गंभीरपणे बघत आहे, वाटचाल करत आहे. यावरतीच आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी Sayali_Nalawade_Kavitkar आणि तुम्ही पाहताय विश्लेषण Vibes. 2014 पासून भारताच्या राजकीय नकाशावर भाजपने आपली ताकद वाढवत नेली आहे. पण एक भूगोल मात्र कायमच तुलनेत दुर्बल राहिला, तो म्हणजे दक्षिण भारत. आणि म्हणूनच पंतप्रधान नरेंद्र मोदींचा नुकताच झालेला दक्षिण भारत दौरा हा केवळ विकास प्रकल्पांचं उद्घाटन नव्हता, तर त्या दौऱ्यातून एक स्पष्ट राजकीय संदेश दिला गेला. भाजप आता दक्षिणेच्या दिशेने निर्णायक पावलं टाकतंय. भाजपचा प्रभाव हा उत्तर, पश्चिम आणि मध्य भारतात प्रभावी आहे. मात्र तमिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक या राज्यात त्यांची पकड सुरुवातीपासूनच मर्यादित राहिली आहे. कर्नाटक हा अपवाद होता, पण इतर राज्यांमध्ये स्थानिक पक्षांचे वर्चस्व कायम राहिले. त्यामुळे भाजपसाठी दक्षिण भारत हे एक अनभिज्ञ आणि कठीण राजकीय मैदान बनले. भाजपने गेल्या काही वर्षात दक्षिणेकडे पाय रोवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले आहेत. सांस्कृतिक कार्यक्रम, स्थानिक भाषेतून प्रचार आणि प्रादेशिक नेतृत्वाला पुढं आणणं हे भाजपच्या रणनीतीमध्ये प्रामुख्यानं दिसतंय आणि ते अनुभवायला मिळतंय. मोदींनी तमिळ, मल्याळम आणि तेलुगूमधून थेट संवाद साधण्याचा प्रयत्न देखील केला आहे. विशेषतः तमिळ अस्मितेला स्पर्श करणारी भाषणं किंवा केरळमध्ये तरुणांना आकर्षित करणाऱ्या डिजिटल योजनांची घोषणा हा केवळ निवडणुकीसाठीचा प्रचार नाहीये, तर हा आहे एक दीर्घकालीन अजेंड्याचा प्रयत्न. पण भाजपसाठी दक्षिण का महत्वाचा आहे हाही प्रश्न आहेच. दक्षिण भारतात मिळणाऱ्या लोकसभा जागा या जवळपास 130 आहेत. या भागात भाजपची स्थिती सुधारली तर 2029 मध्येही त्यांचं बहुमत राखणं सोपं जाईल. शिवाय दक्षिण भारत हे आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक दृष्टिकोनातून पुढारलेलं राज्य आहे. त्यामुळे केवळ निवडणूकच नव्हे तर धोरणात्मक दृष्टीनेही या भागात आपली उपस्थिती, सत्ता भाजपला आवश्यक आहे. मात्र आजवरचा विचार करता भाजपला दक्षिणेत अडथळेच येत राहिले आहेत. भाजपच्या विचारसरणीला दक्षिणेतील काही राज्यांमध्ये स्वाभाविक विरोध आहे. तमिळनाडू आणि केरळ सारख्या राज्यांमध्ये तर धर्मनिरपेक्षता आणि भाषिक अस्मितेला प्राधान्य दिलं जातं. भाजपाचा हिंदुत्व आधारित राजकारणाचा मार्ग या राज्यांमध्ये फारसा चालत नाहीये. शिवाय DMK, AIDMK, BRS, Jaganmohan रेड्डींचा पक्ष यासारख्या प्रबळ प्रादेशिक पक्षांमुळे भाजपला इथे शिरकाव करणं कठीण जातंय. पण मग प्रश्न पडतो, मोदींच्या प्रयत्नांना यश येऊ शकतं का?
मोदी यांचा व्यक्तिगत ब्रँड हा देशभर प्रभावी आहे. दक्षिण भारतातही त्यांचं आकर्षण आहे, पण ते मतदानात कितपत परावर्तित होतं यावर प्रश्नचिन्ह आहे. तरीही स्थानिक नेत्यांना योग्य संधी दिल्यास आणि प्रादेशिक मुद्द्यांवरती केंद्रित राहिल्यास भाजप काही प्रमाणात यश मिळवू शकतो. उदाहरणार्थ कर्नाटकात त्यांनी एकेकाळी हीच यंत्रणा वापरून सत्ता मिळवली होती. येणाऱ्या पुढील निवडणुकांवरती याचा काय परिणाम होऊ शकतो यावर चर्चा करणंही क्रमप्राप्त आहे. 2026च्या विधानसभा निवडणुका आणि 2029च्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भाजपने दक्षिणेकडे लक्ष केंद्रित करणं ही दीर्घकालीन रणनीती वाटते. केरळसारख्या राज्यात भाजप 1-2 जागा जिंकणं हेही त्यांच्या दृष्टीने महत्वाचंच असेल. तमिळनाडूत AIADMK सोबतच्या युतीचं पुनर्जीवन किंवा तेलंगणामध्ये BRSच्या कमकुवत स्थितीचा फायदा घेत विरोधी पक्ष म्हणून मजबूती हे सर्व आगामी राजकीय समीकरणं ठरवतील. भाजपचे दक्षिणायन हे एक दीर्घकालीन रणनीतीचा भाग आहे. निव्वळ दौरे, प्रकल्प आणि भाषणांपेक्षा पुढे जाऊन जर स्थानिक लोकांच्या मनात ठाम विश्वास निर्माण केला गेला तर भाजपचा दक्षिण भारतातला अडथळ्यांचा डोंगरही सर होऊ शकतो. मात्र तोपर्यंत हे केवळ सुरुवातीचं पाऊलच मानावं लागेल. पण एक मात्र नक्की, भाजपचं दक्षिणायन हे सहज सोपं नक्कीच नाही, पण शक्य आहे जर त्यात स्थानिकता, संवेदनशीलता आणि नेतृत्व यांचा समन्वय साधला गेला तर. मोदींच्या दौऱ्यांनी एक स्पष्ट दिशा दाखवली आहे, पण त्या दिशेने यशस्वी प्रवास करण्यासाठी भाजपला अजून खूप पायऱ्या चढाव्या लागतील. दक्षिण भारत भाजपसाठी एक नवीन संधी आहे, पण ती संधी राजकीय सुज्ञपणातूनच साध्य होईल. तुम्हाला काय वाटतं? भाजपला दक्षिणेत पाय रोवणं शक्य आहे? भाजपला यश येईल का? मोदींचा करिश्मा दक्षिणेत चालेल का? तुमचं मत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हो, असेच विश्लेषणात्मक व्हिडिओज पाहण्यासाठी विश्लेषण वाईबला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.